पुंडलिक वरदा ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, सतुसिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की. बोलो रे बाई समर्थ.
घरमाच राय बसेल जे पण 40-50च्या पुढच्या काकू आहेत त्यांना विचारा. पहिल्या बाया नवराने जरी मारलं तरी मार खाऊन पण घरातच राहावं लागत होतं, बरोबर आहे का नाही? हो. आते आते अवघड को म्हणा. पहिले पूर्ण लग्न करायला टाइमले मायबापले चिंता राहे, सासू चांगली भेटायला पाहिजे. आते पोऱ्यांना मायबापले चिंता शिरा सुनबाई चांगली भेटायला पाहिजे. तेव्हा मुली जास्त होत्या ना, तर एक एक म्हातारा दोन दोन लग्न करायचा. आते काही नुकसान आपणच करलेले बुवा, पुढे सांगणारच आहे मी. आणि नुकसान अशी करलेले, पहिल्या म्हातारीसले इथला धाक होता ना, नवरा जर शेतात जायला शेन तर नवरा येवान पहिले रांधी ठेवणं पडे, जेवण करतात मग नवरा झोपेन, इथला तराडा होता पहिल्या बाईसले. हो, नवरा येवान पहिले स्वयंपाक तयार पाहिजे आणि जेवण होताच खाटगादी तयार पाहिजे झोपांसाठी, इतका तराडा होता पहिल्या बाईसले. आते आते ते इथलं उलट होई जायचे, मन बहीण हरतालिकाना उपास धरले, आव ती बहीण गलीमा चहा पेत फिरस नाही, आव भाऊ पोरेले झोका देस, हो का तू बडा सत्यानाश करणार लावा रे, हो म्हणा आई बा. किती किती बदल झालेला आहे की नाही? हा, तुकोबारायांची पत्नी तुकोबारायांच्या समोर देवाला शिवी घालते. किती राग यायला पाहिजे, किती राग आला पाहिजे. पण माझे तुकोबाराय देवाला सांगतात, देवा ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे हो, तिच्या बोलण्यात नका जाऊ. काय विचार असतील नाही का संतांचे? देवा ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे, तिच्या बोलण्यात नका जाऊ म्हणतात. पण बघा, प्रत्येक माणसाला जीवन जगत असताना अपेक्षा असते. तुकोबारायांनाही वाटत होतं मला कोणीतरी समजून घेणार असलं पाहिजे, मला कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे. आता घरामध्ये बघितलं, पत्नी रागावते, जो समाज मला तुकाराम शेठ म्हणत होता तोच समाज मला आज तुक्या म्हणायला लागला. अपेक्षा कोणाकडनं ठेवायची? मी तर सांगेल बरं का, जीवनामध्ये कोणीतरी एक हक्काचं व्यासपीठ असं असावं की आपलं दुःख सांगत असताना त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडता आलं पाहिजे, असं हक्काचं एक व्यासपीठ असावं. विठ्ठल विठ्ठल.
एक तरी मित्र असा ठेवायचा की आपण त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडता आलं पाहिजे आणि आपलं दुःख त्याला व्यक्त करता आलं पाहिजे, असा एक तरी मित्र असावा. पण तो मित्रही तेवढा आबरूदार असला पाहिजे, नाही ते तो रडी रडी विचारली ना अशी अशी चावी असा नीच बी नाही पाहिजे. कारण एखादा व्यक्ती जर तुमच्याकडे तो त्याचं दुःख सांगतोय म्हणजे तो त्याची अब्रू तुमच्या ताब्यात देतोय. ठेवायचं किती ते तुमच्या हातात असते. विठ्ठल विठ्ठल. ऐका ना, काय होईना बाई, बोलू नका, बोलू नका माय हो, बोलू नका. मला आज तुमची स्तुती करायची, तुम्ही काहीच करू नका, नाही तर मग उलट होई जाईल. आणि तुमले माहीतच आहे, तुम्ही युट्यूबले दखतस, मी पण चांगला चांगला आणि वांगला वांगला बी पुरा नीच कीर्तनकारले बोलायला तुम्ही आज. वाहून देणे ऐकत बी फिरस बरं. हां, विचारले बाजूवाला असले इथला वाय बरे ना, मन वजनपेक्षा बॅगनं वजन जास्त राहिली, डोकार धरायला लागले. विठ्ठल विठ्ठल. असो,
प्रत्येक माणसाला अपेक्षा असते. तुकोबारायांना असं वाटत होतं मला कोणीतरी समजून घेणारं असलं पाहिजे. घरातलं वातावरण तसं आहे.